2024 हे वर्ष भारताच्या T20 क्रिकेटसाठी स्मरणीय ठरलं. 2024मध्ये तब्बल 17 वर्षांनी भारताने T20 world कपवर आपलं नाव कोरलं. मात्र हे फक्त T20 क्रिकेटपुरतंच मर्यादित राहिलं, टेस्ट क्रिकेटसाठी नाही. नोव्हेंबर 2024मध्ये भारताने न्यूझीलंडसमोर टेस्ट सिरीज हरली. तब्बल 12 वर्षांनी भारताने टेस्ट सिरीज गमावली, तीही 3-0ने. जानेवारी 2025मध्ये ऑस्ट्रेलियाने भारताला नमवत बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं, तेही 3-1ने. 10 वर्षांनी ऑस्ट्रेलियाने भारताचा बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये पराभव केला. यामुळे भारताचा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलचा चान्स देखील हुकला. यामुळे सिनियर प्लेयर्स रोहित शर्मा आणि विराट कोहली, त्याचबरोबर हेड कोच गौतम गंभीर टार्गेटवर आले आहेत. आधी न्यूझीलंड आणि नंतर ऑस्ट्रेलिया सिरीज हरली आणि त्यामुळे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा हुकलेला चान्स याचे खापर कोणावर फुटेल आणि कोणाला एक्झिट घ्यावी लागेल हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. यात पहिलं नाव आहे रोहित शर्माचं. रोहितने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये 3 मॅचेस खेळल्या. या 5 इनिंग्समध्ये त्याने फक्त 31 रन्स केले आहेत आणि या 5 इनिंग्समध्ये रोहितचा सर्वाधिक स्कोअर आहे तो म्हणजे 10. शेवटची जी मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर टेस्ट मॅच झाली ती रोहितने खेळलीच नाही. यावरून सगळ्यांना वाटलं की बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही रोहितच्या करिअरची शेवटची टेस्ट सिरीज ठरेल. यावर खराब फॉर्ममुळे आपण ही टेस्ट मॅच खेळत नाही असे रोहितने स्पष्टीकरण दिले. मात्र काहींचं मत असं होतं की मॅच जिंकून सिरीजमध्ये बरोबरी करण्याची संधी असताना वरिष्ठ आणि अनुभवी रोहितने ही महत्त्वाची मॅच खेळायला हवी होती. आता रोहितला टेस्ट मॅचमध्ये स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल ती इंग्लंड विरुद्ध जूनमध्ये. मात्र तोपर्यंत त्याला वन डे किंवा डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खेळून फॉर्ममध्ये यावे लागेल. पण ज्या ठामपणे आपण एवढ्या लवकर निवृत्ती घेणार नाही हे रोहितनं सांगितलं आहे आणि जर घेतलीच तर बुमरावर कॅप्टन्सी आणि बॉलिंगचा वाढणारा लोड यामुळे रोहित एवढ्या लवकर निवृत्ती घेईल असं वाटत नाही. दुसरं नाव आहे विराट कोहलीचे. विराटने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या पहिल्याच मॅचमध्ये खणखणीत शतक झळकावले. यामुळे विराट फॉर्ममध्ये आला आहे आणि भारताच्या बॅटिंगची बाजू भक्कमपणे धरून ठेवेल असं वाटत होतं. मात्र झालं याच्या उलटच. विराटने पहिली मॅच सोडली तर पुढील 4 मॅचमध्ये फक्त 90 रन्स केल्या. विराटची ही सिरीज खराब गेली असं नाही, तर न्यूझीलंडबरोबर सिरीजमध्ये देखील विराटचा फॉर्म गंडला होता. सातत्याने ball outside the off stump टाकल्याने विराट स्लिपमध्ये कॅच देऊन आउट होतो हा बॉलिंग प्लॅन आता जगजाहीर झाला आहे आणि याचाच फायदा बॉलर्स घेऊ लागले आहेत. रोहितप्रमाणेच विराटला देखील वन डे किंवा डोमेस्टिक क्रिकेटमध्ये खेळून आपला फॉर्म दाखवावा लागणार आहे आणि असं न झाल्यास युवा फलंदाजांनी दाखवलेला फॉर्म या प्रेशरमुळे विराटला स्वतःलाच किंवा टीम मॅनेजमेंटच्या प्रेशरमुळे निवृत्ती घ्यावी लागू शकते. आता शेवटचं नाव आहे ते हेड कोच गौतम गंभीरचं. गौतम गंभीर जेव्हापासून कोच झाला आहे तेव्हापासून टीममध्ये एक हाती कारभार असल्याचं दिसून येत आहे. गौतम गंभीरला हवा तो कोचिंग स्टाफ आणि प्रत्येक फॉर्मॅटमध्ये वेगवेगळा कॅप्टन आणि वेगवेगळे प्लेयर्स ही गौतम गंभीरची मागणी BCCIने पूर्ण केली. मात्र हे निर्णय घेऊन सुद्धा भारताने गंभीरच्या कोचिंग करिअरच्या सुरुवातीच्याच काही महिन्यांमध्ये टेस्ट सिरीज गमावली, वन डे मॅचेस देखील हरल्या. यामुळे गौतम गंभीरलाच त्याचा ॲग्रेसिव्ह खेळ भारी पडू शकतो. रोहित आणि विराटच्या निवृत्तीच्या विषयावर गंभीरला विचारल्यावर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे असा तो म्हणाला. मात्र प्लेयर्सना जर टेस्ट क्रिकेटमध्ये खेळायचे असेल तर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये स्वतःला सिद्ध करून मगच टेस्ट क्रिकेटमध्ये त्यांना स्थान मिळेल असे गंभीरने सांगितले.
त्यामुळे विराट आणि रोहित पुन्हा आपल्याला डोमेस्टिक क्रिकेट खेळताना दिसतात की गौतम गंभीरच पुन्हा कॉमेंट्री बॉक्समध्ये दिसतो, हे काही दिवसात दिसून येईल. या तिघांच्या भविष्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पराभवाचे खापर कोणावर फुटेल आणि कोणाला एक्झिट घ्यावे लागेल की कोणालाच नाही, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.